नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 8 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहिल्यानगर येथे पुन्हा एकदा कांदा बाजारभावामध्ये वाढ ही पाहावयास मिळालेली आहे. अहिल्यानगर येथे आज एकूण 52,643 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये 1 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 2150 रुपयांपासून 2950 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 1400 रुपयांपासून 2150 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 700 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 300 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.